भोकरदन शहरातील जनतेला तमाम गेल्या मागच्या वर्षीचं खडकपूर्णा धरणाचं पाणी, ही जी पाईपलाईन चालू आहे, सिल्लोड भोकरदन संयुक्त पाणी पुरवठा योजना, 2014पासून या योजनेचं काम सुरू झालेलं होतं, परंतु अद्याप ही योजना सुरू झालेली नाही. आणि गेल्या 7-8 महिन्यापासून मागच्या जूनमध्ये पाऊस पडला, त्यानंतर या तालुक्यात पाऊस पडला नाही आणि जुई धरण धरण भरलं नाही. त्यामुळं या शहरातील जनतेला 7 महिन्यापासून पाण्यासाठी वनवन भटकायचा टेम आलेला आहे. आणि आताची परिस्थिती अशी झालेली आहे की विकत पाणीसुद्धा घेऊन टँकरचं सुद्धा 1000-1,500पर्यंत टँकर मिळत नाही. त्यामुळं नगर परिषदच्या वतीनं 35 टँकर या ठिकाणी मंजूर केलेले आहे, परंतु त्या टँकरच्या सुद्धा एका टँकरच्या 2 खेपा म्हणजे 70 ट्रिप दररोज यायला पाहिजे, त्यासुद्धा येत नाही. त्याची सरासरी आपण पाहिली तर 30, 35, 40पर्यंत चालली. म्हणजे शहरातील जनतेला महिना महिना, दीड दीड महिना पाणी मिळत नाही. आणि ते पाणी मिळत नसल्यामुळं या ठिकाणी मी आज भोकरदन नगर परिषदला 27 तारखेला इशारा केलेला होता की अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात येईल, कारण आपण जी खडकपूर्णा योजनेतलं पाणी शहरातील जनतेला द्यावे, त्याचं काय वीज बिल वगैरे काय भानगडी असेल तुम्ही त्या तुमचं काम आहे ते बघण्याचं, या जनतेचं काम नाही. कारण अन्न पाणी निवारा हे शासनाचं काम आहे जनतेला देण्याचं, ते तुम्ही बघितलं पाहिजे. आपली तुमची काय नगर परिषदची परिस्थिती आहे नाही तिच्याशी जनतेला काही घेणं देणं नाही. तुम्ही इमर्जन्सीमध्ये त्या योजनेचं 14पासून तर आजपर्यंत ॲग्रीमेंटसुद्धा केलेलं नाही, संयुक्त योजनेचं सिल्लोड भोकरदनचं त्याचं ॲग्रीमेंटसुद्धा नसताना बुलढाणा कलेक्टरने अशी परिस्थिती निर्माण केली की टंचाईच्या वेळेस हे पाणी तुम्ही वापरू शकता. अब्दुल सत्तार सन्माननीय मंत्री महोदय यांची ही योजना आहे आणि यांनी ह्या योजनेला पाठपुरवठा करून 2014पासून तर आतापर्यंत ती योजना कंप्लीट केलेली आहे. परंतु त्यांना आज पालोद धरणात पाणी असल्यामुळं सिल्लोड नगर परिषदला पाण्याची काही आवश्यकता नाही, परंतु भोकरदनच्या जुई धरणात पाणी नसल्यामुळं या शहरातील जनतेला पाण्याची गरज आहे. त्यामुळं हे टँकर मंजूर होऊन सुद्धा लोकांना पाणी मिळत नसेल आणि टँकरचा खर्च जवळपास 70 लाख रुपये मंथली होतो, 60 ते 70 लाख रुपये. जर का आपले पैसे जात असेल आणि लोकांना पाणी मिळत नसेल तर याच्यात शासनाचंच नुकसान होऊ लागलं. आज जे थोडेफार वीज बिलासाठी आपली काही कंडिशन असेल तर तुम्ही ते MSCBला SCला कशा पद्धतीनं बोलायचं ते बोला. आणि जोपर्यंत भोकरदन शहरातील जनतेला खडकपूर्णा धरणातील पाणी सोडणार नाही तोपर्यंत माझा अन्नत्याग
20 साल नगर सेवक रहा हूँ, 2 मरतबा वाइस प्रेसिडेंट नगर पालिका भोकरदन।
और ऐसी परिस्थिति आज है, दुष्काळ परिस्थिति है. दानापुर के तालाब में, जो इधर तालाब में एक छींटा भी जो है पानी का नहीं आया है पूरी बारिश बारिश भर में. और 2-3 मरतबा उपोषण को बैठे और बड़ी आश्वासन दिया गया सरकार की तरफ से भी जो है एक 4 दिन के बाद, 8 दिन के बाद पानी शुरू हो जाएगा. मगर आज भी है 4 महीने हो गए, बारिश का पानी का जो है कोई नियोजन नहीं है. यानी लेटर कलेक्टर को देना है, जालने को देना है, एससी को जो है औरंगाबाद को देना है, वो पैसे भरना है, भरवाना है, वो क्या करना है वो आप लोग करो, मगर जनता को तो पानी मिलना चाहिए. भोकरदन की जनता तरस रही है, परेशान है. अरे टैंकर 1500 में, 2000 में टैंकर मिल रहा है, पानी ही नहीं है तो. और जानवरों का तो इससे ज़्यादा बुरा हाल है, जानवरों को पानी पीने को नहीं है, चारा नहीं है, दुष्काळ दुष्काळ है, कोई तवज्जो ही नहीं है कि नहीं भाई जो है किस तरह जो है लोगों को पानी पिलाया जाए. पानी का कोई नियोजन नहीं है. और भी इन्हें महीना महीना, डेढ़ डेढ़ महीना अगर पानी नहीं मिला लोगों को तो कैसी ज़िंदगी गुजारेंगे? तो विनंती की जाती है शासन से कि वो आपका क्या मामला है वो आप देखो, मगर जनता को पानी दो. जनता सिर्फ पानी मांग रही है. धन्यवाद.
शहराच्या पाणी प्रश्नासाठी सुरेश पाटील तळेकर यांनी जे या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे, खरं म्हणजे त्यांचं फार छोटं विषय आहे की भोकरदन नगर परिषदला सुरळीत पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी 48 लाख रुपये महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला भरावं लागतात. शासन प्रशासन दर महिन्याला गेल्या 6-7 महिन्यापासून साधारणतः 60 लाख रुपये महिन्याला खर्च करायला लागली, परंतु 48 लाख रुपये भरून या भोकरदन शहराचा खडकपूर्णा धरणापासूनचा पाणी पुरवठा सुरळीत व्हायला नाही लागला. खरं म्हणजे याच्यामध्ये कोणाचे तरी हितसंबंध गुंतलेले वाटतात. प्रशासनानं सुरेश पाटील तळेकर यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी आणि ते 48 लाख रुपये भरून या ठिकाणी सुरळीत पाणी पुरवठा करावा, अन्यथा सुरेश पाटील तळेकर यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनं रस्त्यावर उतरेल आणि पुढील होणाऱ्या नुकसानीच्या आणि बाकी इतर साठी प्रशासन आणि शासन जबाबदार राहील, हा इशारा या ठिकाणी देतो. जय महाराष्ट्र.
मराठा सेवक सुरेश पाटील तळेकर यांनी खडकपूर्णा धरणातून पाणी आणण्यासाठी जे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, त्यास पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण इथं जमा झालेलो आहे. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा एक नगरसेवक या नात्याने तसेच गटनेता या नात्याने आज मी या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं उपस्थित आहे. आमचे नेते चंद्रकांत दानवे तसेच अब्दुल सत्तार साहेब यांनी 2014ला जी खडकपूर्णा योजना मंजूर केलेली आहे, याला पूर्ण पुढं त्याला पाठपुरावा न भेटल्यामुळे आज भोकरदन शहरात पाण्याची वनवन लोक जनता त्रस्त झालेली आहे आणि लवकरात लवकर शासनाने हे पाणी पुरवठा चालू करावे याकरता आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत आणि पुढं सुरेश पाटलाला जी मदत लागेल ते आमचा पक्ष पूर्णपणे त्यांच्यासोबत राहील असे मी आज आपल्यासमक्ष सांगतो आणि धन्यवाद.
मी जर समजा लवकर पोचलो तर मग तुम्ही हे करतो पेमेंट.